विटा शहर आणि परिसरातील तमाम आबालवृद्धांचे श्रद्धास्थान म्हणून मान्यता पावलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरा करण्याचे नियोजन मंदिर व्यवस्थापनाने केलेले आहे. या कामी श्री चौंडेश्वरी मंदिराचा कोपरानकोपरा स्वच्छ करण्यात आलेला असून सालाबादप्रमाणे आकर्षक विद्युत रोषणाई करण्याचे आणि मंदिर सजवण्याचे काम गतीने सुरू आहे. सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंदिरामध्ये विधिवत घटस्थापना करून शारदीय नवरात्र महोत्सवाचा प्रारंभ केला जाणार आहे. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या नवरात्रीच्या दहा दिवसांमध्ये नवरात्र महोत्सव साजरा केला जाणार असून या कालावधीमध्ये दररोज प्रातःकाळी अगदी पहाटे श्रीदेवीस अभ्यंग स्नान अभिषेक करण्यात येतो. नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या स्वरूपात देवीची अत्यंत आकर्षक आणि मनमोहक पूजा बांधली जाते. दररोज होणाऱ्या देवीच्या विविध रूपातील पूजेचे विटेकरांना आणि विशेषतः महिला वर्गास खूप आकर्षण असते. दर्शनासाठी दिवसभर भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. सकाळच्या सत्रात दररोज दुर्गामाता दौंडचा समारोप आणि चौंडेश्वरी मंदिरात महाआरतीने केला जातो. या शहरातील शेकडो भाविक उपस्थित असतात. त्यानंतर दिवसभर कुंकुमार्चन विधीसह विविध धार्मिक विधी संपन्न होतात. सायंकाळी ठीक सात वाजता मंदिरात खूप मोठ्या मंगलमय वातावरणात देवीची महाआरती संपन्न होते. या आरतीसाठी शहरातील हजारो महिला आपापल्या घरातून पंचारतीचे तबक हातात घेऊन मंदिरात येत असतात. हजारो महिलांच्या हातात असलेल्या निरंजनांच्या मंद्य दिव्याच्या प्रकाशात होत असलेली महाआरती मंदिरामध्ये भक्तिमय मंगल वातावरण उच्चबिंदू साधत मंदिर आणि शहरात सकारात्मक ऊर्जा तयार करत असते. नवरात्रोत्सवात भाविक आणि महिलांची प्रचंड गर्दी विचारात घेऊन विटा पोलीस मंदिर आणि परिसरात चोख बंदोबस्त ठेवून सहकार्य करत असतात. विजयादशमी दिवशी घट उठवण्याचा मंगलविधी संपन्न करून आणि आपट्याच्या पानांचे अर्थात सोन्याचे पूजन करून नवरात्र उत्सवाची सांगता केली जाते. दत्ताभाऊ चोथे, अध्यक्ष, श्री देवांग समाज ट्रस्ट, विटा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.